माझं नाव कविता. मी एका कापड दुकानात काम करत होते. ते एक मोठे नामावंत कापड दुकान होते. त्यामुळे आम्ही जेंट्स आणि लेडीज असे बरेच जण कामगार होतो. मी सकाळी 10 वाजता कामावर जात होते आणि संध्याकाळी 8ला घरी परत येत होते. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. एक दिवस मी नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता कामावर गेले तर दुकानात पोलीस आले होते. मला बघितल्यावर पोलिसांनी मला मुलीचा फोटो दाखवून विचारलं, या मुलीला ओळखतेस का? मी म्हणाले, हो ओळखते. यावर ते पोलीस मला म्हणाले, ही मुलगी याच दुकानात काम करत होती ना? मी म्हणाले, हो, पण ती 4 दिवस झाले कामावर आलीच नाही. का आली नाही हे तुम्हाला माहीत असेलच. पोलिसांना माझा संशय होता. मला पोलीस उलटसुलट प्रश्न विचारत होते. मी खूप घाबरले होते. आमच्या सर्व कामगारांची एकी असल्यामुळे ते सर्वजण पोलिसांसोबत बोलायला लागले. अहो, ती दुकानात येत होती, पण काम तर काहीच करत नव्हती. सारखी एका कोपऱ्यात कसलं तरी टेन्शन घेऊन बसायची आणि रडायची. आम्ही विचारलं तर काहीच सांगायची नाही. आणि ज्यावेळी कामावर दुकानात येईल त्यावेळी तिला कामावरून काढून टाकायचं असं आमच्या शेटजींनी ठरवलंच होतं. आम्हाला तिच्याबद्दल काहीच माहीत नाही असे सर्वांनी सांगितलं. हे ऐकून पोलीस निघून गेले. पण हे सगळं ऐकून मला काहीच सुचेना, कारण माझी ती जिवलग मैत्रीण होती. हे पोलीस, त्यांच्याजवळ असलेला तिचा फोटो, त्यांची चौकशी, हा सगळा प्रकार बघून माझं मन बेचैन झालं होतं. सारिका 4 दिवस का आली नाही? का पोलीस तिच्याबद्दल चौकशी करत होते? काय झालं असेल तिच्यासोबत? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत होते. पोलीस येऊन गेल्यापासून माझं कामावर अजिबात लक्ष लागत नव्हतं. कधी एकदा सुट्टी होते आणि मी कधी तिच्या घरी चौकशी करायला जाते असं मला झालं होतं. कारण तिला फोन करण्यासाठी माझ्याकडे फोनही नव्हता. माझं सारखं घड्याळाकडे लक्ष जात होतं. आणि नेमकं त्याच दिवशी रात्रीचे 9 वाजता सुट्टी झाली. मग काय, मी काहीतरी कारण सांगून दुसऱ्या दिवशी सुट्टी घ्यायची ठरवली आणि सारिकाच्या घरी जायचं असं ठरवलं. मी दुसऱ्या दिवशी घरातील कामावरून तिच्या घरी गेले तर घरातील सर्वजण रडत होते. मी तिच्या घरच्यांना विचारलं तर कोणीच काही बोलेना. मग मी तिच्या वहिनीला विचारलं, तुम्ही तरी सांगा काय झालंय, सारिका कुठे आहे? मग तिच्या वहिनीने सांगायला सुरुवात केली. तिने सगळं काही सांगितल्यावर मला एकदम शॉकच बसला.
तर सारिकाच्या बाबतीत असं घडलं होतं की सारिकाची परिस्थिती खूपच गरिबीची होती. सारिकाची आई लोकांची धुनीभांडी करायची, वडील दुसऱ्याच्या शेतात काम करायचे. तिचा भाऊ देखील मिळेल ते काम करायचा. त्यालाही 3 लहान मुलं असल्यामुळे तिची वहिनी घरीच असायची. अशा या परिस्थितीमुळे सारिकाला सातवीतूनच शाळा सोडावी लागली होती आणि मग ती दुकानात कामाला येऊ लागली. काही दिवसानंतर ती एका मुलावर प्रेम करू लागली होती. तोही तिच्यावर मनापासून प्रेम करत होता. दोघे एकमेकांना रोज भेटायचे. असं करत करत 6 महिने गेले. काही दिवसांनी असं घडलं की त्या मुलाच्या आयुष्यात एक दुसरीच मुलगी आली आणि ती म्हणजे सारिकाच्या आत्याची मुलगी. तिचं नाव सोनाली होतं. तिला माहिती होतं की सारिका त्याच्यावर प्रेम करते. तिनं त्या मुलाला तिच्या जाळ्यात ओढलं. सारिकाला हे माहीत नव्हतं, कारण तो मुलगा सारिकाला पण पहिल्यासारखाच भेटायला येत होता. त्यामुळे सारिकाला लवकर काही कळालंच नाही. पण काही दिवस गेल्यानंतर सारिकाच्या आत्याची मुलगी त्या मुलाला सारिकाला भेटण्यासाठी जाऊ देत नव्हती. तो मुलगा सारिकाकडे गेला तर ती त्याच्यासोबत भांडण करायची. बिचारी सारिका खूप भोळी बावडी होती, पण आत्याची मुलगी सोनाली खूप हुशार आणि अतिशय दुष्ट होती. ती घरातच असल्यामुळे त्या मुलाला सारखी भेटायला जात होती, त्याला वेळ देत होती. बिचाऱ्या सारिकाला तिच्या कामामुळे रोहनला भेटता येत नव्हतं. रोहनचं येणं जाणं सोनालीकडे वाढू लागलं होतं. रोहन सारिकाला अगदीच कमी भेटू लागला होता. सारिकाला त्याचं टेन्शन आलं. सारिकाने एक दिवस रोहनला विचारलं, तू मला पहिल्यासारखं का भेटत नाहीस? तो सारिकाशी खोटं बोलला, असं काही नाही, मला आता वेळ मिळत नाही. असं बोलून त्याने तिच्याशी बोलणं टाळलं. पण सारिकाच्या मनात सारखे प्रश्न उभा राहिले, हा असा माझ्याशी का वागत असेल? सारिका दुकानात आली तरी तिचं कामावर लक्ष लागत नव्हतं. मग ती शोध घेऊ लागली, असं का घडतंय? मग सारिकाला कुठून तरी कळालं की तो सोनालीवर प्रेम करतोय. सारिकाने सोनालीला खूप समजावलं, मी अगोदरपासून रोहनवर प्रेम करते, तर तू आमच्या दोघांमध्ये काय येतेस? सोनाली सारिकाला म्हणाली, रोहन आधी तुझा होता, आता तो माझा झालाय. हे ऐकून सारिकाला तिचा खूप राग आला. पण सोनालीची आई तिच्या लहानपणीच वारली होती, म्हणून सारिकाला तिला जास्त काही बोलता येत नव्हतं. काय करायचं सारिकाला कळेना. 4 दिवसांनी रोहनने सारिकाला फोन केला आणि म्हणाला, सारिका तू माझीच आहेस आणि मी तुझ्याबरोबर लग्नही करणार आहे. मला तुझी खूप आठवण येते, मला तू त्या ठिकाणी भेटायला ये. आणि त्याने तिला पत्ता सांगितला. रोहनचा असा सारिकाला फोन आल्यावर बिचाऱ्या सारिकाने त्याच्यावर लगेच विश्वास ठेवला.
आणि ती मनात म्हणाली, कदाचित रोहन आता बदलला असेल. तिला खूप आनंद झाला. नवीन कपडे घालून सारिका रोहनला भेटायला पेट्रोल पंपावर गेली, पण तिथे रोहन नव्हताच. सारिकाने त्याला फोन केला तर तो म्हणाला, जरा पुढे ये. थोडं थोडं करत त्याने तिला गावापासून खूप लांब नेलं. तिथे पूर्ण जंगल होतं आणि त्याच्यासोबत त्याचे मित्रही होते. त्यांना पाहून सारिका म्हणाली, मला इथे का आणलंय आणि ही मुलं कोण आहेत? रोहन म्हणाला, तुला कळेलच सर्व काही. असं म्हणून सगळ्यांनी तिला छेडायला सुरुवात केली. सारिका स्वतःची अब्रू आणि जिम वाचवण्यासाठी आरडाओरडा करू लागली. तेव्हा त्यातल्याच एका मुलाने तिचं तोंड रुमालाने बांधलं आणि एक एक करून तिच्यावर अत्याचार करू लागले. सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तिच्यावर अत्याचार सुरूच होता. नंतर त्यांनी तिच्या ओढणीने तिचा गळा आवळला आणि तिला एका विहिरीत ढकलून दिलं. 4 दिवसांनी विहिरीच्या मालकाने बघितलं की सारिका फुगून वर आली होती. ते बघून त्याने लगेच पोलिसात कळवलं. पोलिसांनी लगेच तपास चालू केला तर त्यांना समजलं की ती एका कापड दुकानात काम करत होती. म्हणून पोलीस दुकानात चौकशी करण्यासाठी आले होते, पण त्यांना काहीच हाती लागलं नाही. मग ते पोलीस रोहनच्या घरी गेले तर तिथे त्याचे मित्र आणि रोहन 5 जण पोलिसांना सापडले. रोहनला पोलिसांनी विचारलं, तू सारिकाला का मारलंस? तर रोहनने सांगितलं की सारिकावर मी प्रेम करत होतो, पण काही दिवसांनी माझ्या आयुष्यात सोनाली आली. पण सारिका मला सोनालीला भेटू देत नव्हती. ती माझ्याशी सारखं भांडण करायची, पण मला सोनाली खूप आवडू लागली होती. म्हणून मी सारिकाला न भेटता सोनालीला सारखं भेटायचो. हे सारिकाला खटकत होतं. एक दिवस सारिका रागारागाने माझ्या माघारी माझ्या आईला घरी जाऊन भेटली आणि आईला सारिका म्हणाली, तुमचा मुलगा 2 वर्ष झाली माझ्यावर प्रेम करत होता. आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो, पण आता त्याने माझ्याकडे जाणं येणं बंद केलं आहे आणि माझ्या आत्याच्या मुलीशी तो प्रेम करू लागलाय. मला तुमच्या मुलाने फसवलं आहे, मला बर्बाद केलं आहे. माझ्या आईला माझा खूप राग आला आणि मी घरी गेल्यानंतर ती नको नको ते बोलू लागली आणि मला तिने घरातून बाहेर काढलं. मला सारिकाचा खूप राग आला होता. मग मी माझ्या मित्रांना बोलवून घेतलं आणि त्यांच्या मदतीने सारिकाला मारून टाकायचं ठरवलं, पण कोणीच तयार होत नव्हतं. म्हणून मी त्यांना म्हणालो, तुम्ही सारिकासोबत जे हवं ते करू शकता, ती मेल्यावर कोणाला काहीच कळणार नाही. मग एक एक करून सगळे तयार झाले. पोलिसांनी त्या सर्व मुलांना पकडून नेलं आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली.